नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता 5वी 8वी त्याचबरोबर इयत्ता 4थी आणि 7वीच्या मुलांसाठी आहे. गेली 5 ते 6 महिने झालं आपण चर्चा वारंवार ऐकत आलेलो आहे की यावर्षी चौथी आणि सातवीसाठी स्कॉलरशिप परीक्षा होणार आहे की नाही. तर नक्कीच त्याचं नोटिफिकेशन आणि प्रसारमाध्यमांच्याद्वारे पेपरच्याद्वारे काल बातमी आलेली आहे, ती म्हणजे यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मोठा बदल झालेला आहे आणि येत्या काळात 5वी आणि 8वी स्कॉलरशिप परीक्षा ही बंद होते आणि त्याच्या जाग्यावरती इयत्ता चौथी आणि सातवीच्या परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. ती बातमी कोणती आहे या ठिकाणी आपण पाहायचं आहे. तर बघा, ABP माझा असेल, सकाळ असेल, झी 24 तास असेल, अशा वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांच्या द्वारे ही बातमी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मी तुम्हाला गुगलवरती नेऊन तुम्हाला ही माहिती नक्की काय आहे या ठिकाणी मी सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतोय. बातमी काय आहे बघा, तर स्कॉलरशिप एक्झाम महाराष्ट्र शिष्यवृत्ती परीक्षेत मोठा बदल झालेला आहे. यापुढे 5वी 8वीऐवजी परीक्षा चौथी आणि सातवीसाठी या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर बातमी कोणती आहे बघा, व्यवस्थित रितसर बातमी बघूया. तर इयत्ता 5वी आणि 8वीसाठी आता स्कॉलरशिप परीक्षा नसणार आहे. जे विद्यार्थी इथून पुढं 5वी आणि 8वीसाठी स्कॉलरशिपची तयारी करणार आहेत त्यांना मात्र आता 5वी आणि 8वी स्कॉलरशिप देता येणार नाही. पण त्याच्याऐवजी तर काय, तर महाराष्ट्र शासनाने शिष्यवृत्ती परीक्षेच्या संरचनेत महत्त्वपूर्ण परिवर्तन मंजूर केले आहे. पूर्वी इयत्ता 5वी आणि 8वीसाठी परीक्षा होती, पण परीक्षा आता इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी 2025-26 शैक्षणिक वर्षापासून राबवली जाणार आहे. मग चौथीच्याही विद्यार्थ्यांना आणि सातवीच्याही विद्यार्थ्यांना यावर्षी परीक्षा देता येणार आहे, हे लक्षात घ्या. 2015च्या निर्णयानुसार इयत्ता 5वी आणि 8वी केलेल्या बदलानुसार विद्यार्थ्यांची प्रविष्ट संख्या घटली होती. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थातील सहभाग वाढवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असून यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील हुशार विद्यार्थ्यांना लवकरच प्रोत्साहन मिळून अभ्यासाची आवड निर्माण या ठिकाणी होण्यासाठी मदत होणार आहे. आता परीक्षा वेळापत्रक कसं आहे काय आहे ते या ठिकाणी दिसते बघा. 2025-26 म्हणजे हे शैक्षणिक वर्ष जे आहे त्यासाठी इयत्ता 5वी 8वीची परीक्षा फेब्रुवारी 2026च्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी कधीही होऊ शकते. म्हणजे जे विद्यार्थी यावर्षी 5वी आणि 8वीमध्ये शिकत आहेत त्यांना यावर्षी शेवटची परीक्षा 5वी आणि 8वीसाठी होणार आहे, ती म्हणजे 2 फेब्रुवारी 2026ला कधी पहिला किंवा दुसरा रविवारी ही परीक्षा घेतली जाणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जे विद्यार्थी आता 5वीत आणि 8वीत आहेत त्यांनी अभ्यास आपला सातत्यपणे चालूच ठेवायचा आहे. त्याचबरोबर 2000 तर नव्या इयत्ता चौथी आणि सातवीची परीक्षा एप्रिल किंवा मे महिन्याच्या 2026च्या रविवारी घेतली जाईल. बघा, ही इयत्ता 5वी आणि 8वीसाठी जी एक्झाम आहे स्कॉलरशिपची ती फेब्रुवारी महिन्यामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या रविवारी घेतली जाईल. आणि त्याचबरोबर चौथी आणि सातवी परीक्षा यांच्यासाठी असणारी परीक्षा ही एप्रिल किंवा मेच्या कोणत्याही रविवारी घेतली जाईल. असा पहिला किंवा दुसरा रविवार नाही, एप्रिलमध्ये पण होऊ शकते आणि मे महिन्यात पण होऊ शकते. यावर्षी मात्र विलंब होईल परीक्षेला. पुढल्या वर्षीपासून म्हणजे शैक्षणिक वर्ष 26-27 पासून ही परीक्षा फेब्रुवारी महिन्यामध्ये चौथी आणि सातवीसाठी होणार आहे. 5वी आणि 8वीची परीक्षा ही शेवटची परीक्षा आहे, लक्षात घ्या. 2026-27 पासून ही संरचना कायम राहील, म्हणजेच चौथी आणि सातवीसाठीच परीक्षा होईल. कारण अनेक जिल्हा परिषद शाळा अशा आहेत की पहिली ते चौथीपर्यंतच्या आहेत आणि जर मोठ्या वर्गातल्या शाळा असतील तर सातवीपर्यंतच्या आहेत, त्यांना आठवीचा वर्गच नाही. त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना मात्र अभ्यास करताना अनेक अडचणी निर्माण होत असतात किंवा मुलं तयार होतात आणि दुसऱ्या शाळेत जातात तेव्हा तेवढी फारशी तयारी त्या ठिकाणी होत नाही. आणि स्पर्धा परीक्षा शाळांच्या कमी झाल्या असल्या कारणानं ग्रामीण स्तरावरच्या असणाऱ्या मुलांचं त्या ठिकाणी गुणवत्तेत मात्र घट झालेली पाहायला मिळते. आणि त्याचमुळं अनेक शिक्षण मंडळांनी ही बातमी लावून धरल्यामुळं यावर्षी मात्र चारही वर्गांना परीक्षा होते. 5वी आणि 8वीची फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या रविवारी होईल आणि चौथी आणि सातवीसाठी होणारी परीक्षा मे एप्रिलच्या कोणत्याही रविवारी या ठिकाणी होईल. याशिवाय पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेचं नाव जे 5वीसाठी परीक्षा होती तिचं नाव प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी स्तर असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा जे 8वीसाठी परीक्षेचं नाव होतं ते नाव मात्र उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा 7वी स्तर असं बदललं जाईल. हे बदल शिष्यवृत्ती परीक्षा परिषदेमार्फत अंमलात येतील असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर शिष्यवृत्तीच्या रक्कमेमध्ये काय फरक पडलेला आहे का, तर काही फरक पडलेला नाही. जी 5वीसाठी शिष्यवृत्ती होती, मिळणारी रक्कम होती, ती रक्कम कायम तशी ठेवण्यात आलेली आहे. चौथीसाठी 5,000 रुपये दरमहा 500 रुपये प्रमाणे आणि सातवीसाठी 7,500 रुपये दरमहा 750 रुपये प्रमाणे अशा पद्धतीनं तुम्हाला शिष्यवृत्ती मिळेल. आणि शिष्यवृत्तीचा दोन्ही शिष्यवृत्तीचा जो कालावधी आहे 3-3 वर्षांचा. चौथीला परीक्षेला बसलेला विद्यार्थी जर पात्र झाला तर त्याला 5वी, 6वी आणि 7वीसाठी त्याला शिष्यवृत्ती मिळेल. दरवर्षी 5,000 प्रमाणे 5 त्रिक 15,000 रुपये या ठिकाणी मिळून जाईल. आणि सातवीसाठी जे विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत ते विद्यार्थी पास झाल्यानंतर त्यांना 6वी, 7वी आणि 8वीसाठी 7.5, 7.5, 7.5 अशा पद्धतीनं तुम्हाला ह्या ठिकाणी रक्कम मिळून जाईल. त्याचबरोबर संच मान्यता काय आहे, तर चौथीसाठी संच मान्यता 16,693 आहेत आणि सातवीसाठी संच मान्यता आहे 16,588. म्हणजे काय, तेवढे विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी स्कॉलरशिपसाठी पात्र केले जाणार आहेत. 1954 पासून ही आलेली स्कॉलरशिप परीक्षा ही आज तागायत ही परीक्षा चालू आहे आणि यातून गरीब, प्रज्ञावान, हुशार विद्यार्थ्यांना आर्थिक आधार देण्याचं हे शासनाचं काम या ठिकाणी निरंतर चालू ठेवण्यात आलेलं आहे. आता पात्रता काय आहे विद्यार्थ्यांची परीक्षेसाठी यावर्षी, तर महाराष्ट्राचे रहिवासी असलेले विद्यार्थी इयत्ता चौथी किंवा सातवीतील शासकीय अनुदानित किंवा इतर मान्यताप्राप्त शाळेत म्हणजे सरकारने मान्यता दिलेल्या शाळेमध्ये शिकलेले पाहिजेत, ते विद्यार्थी पात्र असणार. CBSE, ICSE ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या अटी त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. वयोमर्यादा जर बघितली, चौथीसाठी 1 जून संदर्भात 10 वर्ष, दिव्यांग असेल, अपंगत्व असेल तर 14 वर्षापर्यंत त्या वयोमर्यादा चालेल. सातवीसाठी 13 वर्षे आणि दिव्यांगासाठी 17 वर्षे वयोमर्यादा असेल. शुल्क जर परीक्षेला तुम्हाला बसायचं असेल तर परीक्षेसाठी लागणारी जी फीज आहे ती 200 रुपये चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि चौथी सातवीच्या विद्यार्थ्यांना 200 रुपये आहे सामान्य विद्यार्थ्यांसाठी आणि SC ST किंवा भटक्या विमुक्त जाती जमातीत असतील लोक असतील तर त्यांना 125 रुपये अशा पद्धतीनं फीज भरावी लागेल. आणि शाळांना शाळा पातळीवरती मुलांना बसवण्यासाठी ती नोंदणी फी आहे ते 200 रुपये त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. त्याच पद्धतीनं अन्य सुविधा काय मिळणार आहेत, तर प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथीसाठी विद्यानिकेतन प्रवेश परीक्षेसंदर्भात एकत्रित घेतली जाईल. बघा, जे विद्यार्थी आता इथून पुढं म्हणजे आता आतापर्यंत पाचवीला स्कॉलरशिप होती, सहावीसाठी ॲडमिशन होत होते, आता मात्र इथून पुढं काय होणार आहे तर चौथीला परीक्षा झाल्यानंतर पाचवीपासूनच विद्यानिकेतनचे प्रवेश चालू असणार आहेत. मग विद्यार्थी पाचवी ते बारावीपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला संधी मिळणार आहे त्या शाळेमध्ये, विद्यानिकेतन शाळेमध्ये प्रवेश मिळण्यासाठी. सातारा जिल्ह्यामध्ये पुसेगावला हे विद्यालय आहे. अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी त्याचा फायदा या ठिकाणी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेत आहेत. चांगली गुणवत्ता त्या ठिकाणी घेतली जाते. शालेय मंत्री दादा भुसे यांच्या सूचनेनुसार हा निर्णय झालेला आहे. विद्यार्थी व शिक्षकांच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरेल. यामुळे राज्यातील शैक्षणिक वातावरण अधिक उत्साही होईल आणि प्रतिभावान मुलांना लवकरच ओळख मिळणार आहे. तर काय म्हणले, शिष्यवृत्ती परीक्षेच्या स्तरात काय बदल झाले आहेत का, ते कधीपासून लागू होतील? तर महाराष्ट्र शासनाने शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता पाचवी ऐवजी चौथी आणि आठवी ऐवजी सातवी असा बदल केलेला आहे. हा बदल 25-26 शैक्षणिक वर्षापासून लागू होईल. इयत्ता पाचवी आठवीच्या शेवटची परीक्षा फेब्रुवारी 2026मध्ये, तर चौथी सातवीची परीक्षा नवीन परीक्षा एप्रिल आणि मे महिन्याच्या कोणत्याही रविवारी होईल. 26-27 पासून ही संरचना कायम राहील. आता हे शुल्क वगैरे आता ह्या ठिकाणी सांगितलेले आहेत. आता फायदे काय आहेत ते परीक्षा फी किंवा किती तुम्हाला परीक्षा फीज वगैरे भेटणार आहे किंवा शिष्यवृत्ती भेटणार आहे या ठिकाणी दिसते. अभ्यासक्रमामध्ये फारसा बदल नसणार आहे. चौथीचा अभ्यासक्रम जो आहे, चौथी आता परीक्षेचा अभ्यासक्रमाबाबत जर आपण बघितला परीक्षेचा, परीक्षेचा अभ्यासक्रम जर बघितला तर 5वी आणि 8वीसाठी जो आहे तो कायम तोच असणार आहे, म्हणजे आहे अगोदरचा तोच अभ्यासक्रम कायम राहील. पण जे चौथीसाठी आणि सातवीसाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो मात्र चौथीच्या मुलांसाठी 1 ते 4चा अभ्यासक्रम चौथीपर्यंतचा पाठ्यपुस्तकांचा अभ्यासक्रम बरं का, पाठ्यपुस्तक अभ्यासक्रम हा असणार आहे. आणि सातवीसाठी 5 ते 7चा अभ्यासक्रम सातवीसाठी हे पाठ्यपुस्तकाचा अभ्यासक्रम लक्षात घ्या, पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमावर आधारित असणार आहे. जास्तीत जास्त अभ्यासक्रम हा चौथीसाठी चौथीचा अभ्यासक्रम आणि सातवीसाठी सातवीचा अभ्यासक्रम असून त्याचबरोबर 5वी 6वीचा सुद्धा अभ्यासक्रम या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करायचा आहे. आता ही करत असताना पेपर कसे असणार आहेत, तर पेपर असणार आहेत, आत्ता पेपर असणार आहे पेपर 1 आणि पेपर 2 साठी जर अभ्यासक्रम बघितला तर पेपर 1 साठी मराठी आणि गणित हे विषय असणार आहेत आणि पेपर 2 साठी इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय, म्हणजे आहे तेच पेपर असणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केलेला नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे अभ्यासक्रम फक्त चौथीसाठी कमी पाचवी चौथीपर्यंत असणार, सातवीपर्यंतचा मुलांचा अभ्यास 5वी ते 7वीपर्यंत असणार आहे. आणि 5वीच्या आणि 8वीच्या परीक्षा आत्तापर्यंत जो अभ्यासक्रम जो आहे, पुस्तकं तुमच्याकडे महाराष्ट्र पुस्तक आहेत त्या पद्धतीने चालू राहतात. चौथीच्या मुलांनी मात्र 1 ते 4 साठीचा असणारा सगळा अभ्यासक्रम तुम्हाला डोळ्याखाली घालावा लागणार आहे. तर नक्कीच ही माहिती नक्कीच चांगली वाटली असणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. काय अडचण असतील तर कमेंटमध्ये सांगा, वेळच्या वेळी आपण काय करू, व्हिडिओ घेऊन येऊ. आणि चौथी आणि सातवीच्या मुलांसाठी काय तयारी करावी लागेल, कमी वेळात कशा पद्धतीने जास्तीत जास्त गुण मिळवता येतील यासाठी आपण कसा प्रयत्न करता येईल यावर सुद्धा व्हिडिओ घेऊन येईन. तुमच्या मनातल्या काही शंका कुशंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये करा, त्यावरती नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. तर तो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. परीक्षेच्या काळामध्ये आपण मॉक टेस्ट म्हणा किंवा त्यावरती असणारे संभाव्य प्रश्न आपण घेऊन येत असतो आणि लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला गायडन्स करण्याचं या ठिकाणी मी काम करेन. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी थांबतो. Bye bye, good bye, take care, good bye. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Karmaveer, Jai Shivray.